ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी सफल ओबीसी समाजाच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आमर उपोषणाला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब यांनी भेट देऊन आंदोलकांची विचारपूस केली यावेळी बोलताना बाळासाहेब आंबेडकर म्हणाले की ओबीसींच्या आरक्षणाला वाटेगिरी नको ही भूमिका वंचित बहुजन आघाडीची सुरुवातीपासूनच ठाम आहे कोणते आंदोलन यशस्वी व्हायचे असेल तर त्यात प्रामाणिकता महत्वाची आहे आंदोलनात प्रामाणिकता नसेल तर ते यशस्वी होऊ शकत नाही असे त्यांनी स्पष्ट केले हे पुढे म्हणाले की ओबीसी समाजातील सर्व घटकांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर माझी दरसोड वृत्ती आहे का जर अशी वृत्ती असेल तर प्रश्न सुटणे कठीण आहे ओबीसी हा स्वतंत्र घटक आहे त्यांचे वेगळे प्रश्न वेगळ्या अडचणी आहेत त्यांची जाणीव समाजाला झाली पाहिजे असे आंबेडकरांनी सांगितले तसेच ओबीसीच्या नेत्यांनाही त्यांनी सुनावले आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाची भूमिका काय आहे हे तपासले पाहिजे जर त्या पक्षाची भूमिका ओबीसी विरोधात असेल तर तो प्रश्न कधी सुटणार नाही असे बाळासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट केले या भेटीमुळे उपोषणाला नवीन ऊर्जा मिळाल्याचे दिसून आले असून ओबीसी आरक्षणाच्या लढ्याला आणखी गती मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे जे आहे तो मंडल आयोग अहवाल तयार तू सादर पण त्याच्या अगोदर दोन वर्ष अठ्याहत्तर पासून मंडल आयोग नेमण्यात आला दौरे झाले सगळे झाले त्या आयोगाशी नाळ जोडली ती असता काय आम्ही कुठेही ज्याला असं म्हणता येईल की मंडलच्या विरोधात भूमिका पक्षाच्या वतीने नाही आणि माझ्या वतीने नाही अशी अर्थ परिस्थिती कुठलंही आंदोलन यशस्वी व्हायचं असेल त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी प्रामाणिकता ही सगळ्यात महत्वाची प्रामाणिकता नसेल तर ते आंदोलन काही यशस्वी होत नाही अशी परिस्थिती तेव्हा ओबीसी समूहामधले ज्या सगळ्या घटक आहेत त्यांनी असणारा स्वतःहून स्वतःला विचारलं पाहिजे की माझं धडसोड जर धोरण राहिलेलं आहे का हे धडसोड धोरण जर राहिलं असेल तर मग आपला प्रश्न तसाच कसा लागणार आता सुद्धा ओबीसी हा एक वेगळा घटक आहे त्याच एक वेगळं अस्तित्व आहे त्याचे असणारे वेगळे प्रश्न आहेत या जाणीवा ज्या झाल्या पाहिजेत <coughs> त्या जाणीवाच नाही आणि म्हणून आपल्याला खा मार्ग जो आहे तो खराखोरा मार्ग आपल्याला सापडत नाही अशी असणारी जे जेवढे नेते आहेत ते सगळ्यांनी पहिल्यांदा तपासून नाही बघितलं पाहिजे कारण मी आता गवानकरांशी असताना तो अधिकार वापरू शकतो याचं कारण की फार जुने संबंध आहेत पण आपण ज्या पक्षामध्ये आहोत त्या पक्षाची भूमिका त्या पक्षाचीच भूमिका जर विरोधात असेल तर आपण कितीही लढलो कितीही पोषण केले कितीही काही केले तरी त्या पक्षाचीच भूमिका विरोधात असल्यामुळे तो बदलणार नाही तो बदलला नाही मी या ना त्या कार्यानं तो असणारा काढून घेण्याच्या मार्गामध्ये लागेल याचं कारण की मिळून घेताना मी आता कोणाची नावं घेणार नाही का चुकीचं राहील असं मी त्या ठिकाणी ज्यावेळेस पूर्ण म्हणजे मी म्हणून म्हटलं की, की, की अठ्याहत्तर सालापासून म्हणजे जेव्हा मंडल कमिशन स्थापन झालं त्या स्थापनेपासून ते असणारा अहवाल सादर होईपर्यंत ऐंशी साली आणि ऐंशी साली सादर झाल्यानंतर इंदिरा गांधी सत्तेवरती आल्या तर इंदिरा गांधी सत्तेवरती आल्यानंतर मग इंदिरा गांधींना सारा प्रेशराईज करणं ते सगळं मान्य करणं आणि त्यांनी मग असणार ज्याला आपल्याला म्हणता येईल की हा अहवाल पार्लमेंटने मान्य केला पण विधानसभेने मान्य केला हा एक मुद्दा त्यावेळेस उपस्थित केला आणि विधानसभेमध्ये चर्चा झाली महाराष्ट्रामध्ये वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री होते माझ्या वडिलांचे ते असणार अत्यंत जवळचे मित्र असल्यामुळे दादांना म्हटलं मी तुम्ही काय करणार आवाज थोडी चर्चेला द्यायचा असतं ठराव झाला म्हणून सांगून द्यायचं म्हणलं तू काय ठराव ना मंजूर तुम्ही चर्चा तर झाली पाहिजे अशा चर्चा करायच्या नसतात राजकारणाचा पहिला धडा अशी चांगलं गोष्ट अंगावरचे काही बोलून घ्यायचं असतं हा जो सगळा सांगण्याचा हेतू आहे त्याच्यामध्ये की पक्ष हा जर बरोबर असेल तर प्रश्न सोडवला तुमच्या बरोबर कोण आहे मला एक तरी पक्ष प्रश्न पक्ष दाखवावं की तुमच्याबरोबर हा पक्ष एकही नाही जे मंडलसाठी लढले ते इथलं असणारा मार्क्सवादी होते ते लढले समाजवादी होते ते लढले आंबेडकरवादी होते ते लढले आता त्या काळापासून आजच्या काळामध्ये आपण असायला पाहिलं सगळ्या ओबीसीने याच पक्षांना संपवण्याचं भूमिका घेतली आज ते संपले कम्युनिस्ट फक्त असणार केरळमध्ये राहिलेले आहेत उडलेले ठिकाणी कामगार चळवळी चालवतात नाही तर दुसरं नाही समाजवादी तर पूर्णपणे संपल्यासारखंच जमा आहे अशी असताना जे विचाराने आपल्या बाजूने आहे त्यांच्याबरोबर आपण असं राहिलो तर आपलं असं आंदोलन त्या ठिकाणी यशस्वी होत नाही तर होत नाही